फार वर्षापूर्वी देव आणि दानव यांच्यामध्ये युद्ध झालं. त्यावेळेला सर्व देव हे पराभूत व्हायला लागले आणि त्यामुळे ते नाराज झाले, दुःखी झाले. आता आपण काय करावं हा त्यांना फार मोठा असा प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून सर्व देवांनी असं ठरवलं की आपण काहीतरी पर्यायी व्यवस्था केली पाहिजे, तरच आपला विजय होईल. आणि मग ते ब्रह्म, विष्णू, महेश यांच्याकडे गेले आणि त्यांना त्यांनी विचारणा केली की बाबा, आम्ही देव आणि दानव यांचं युद्ध झालेलं आहे, पण आमचा आता पराभव होतोय, पराभव होण्याची पाळी आलेली आहे, तर आता काय करावं? म्हणून ब्रह्म, विष्णू, महेश यांनी सांगितलं की भवानीचा गोंधळ जर का तुम्ही आयोजित केलात, भवानीची जर का प्रार्थना तुम्ही केली तर तुमचा विजय होईल, कारण ती प्रार्थना केल्यामुळे तुमच्यामध्ये शक्ती निर्माण होईल आणि मग तुमचा विजय होईल. आणि म्हणून सगळे देव एकत्र झाले आणि त्यांनी ठरवलं की आपण भवानीचा गोंधळ आयोजित करूया. आणि तेव्हा त्यांनी गोंधळ आयोजित केला. देवी त्यांना प्रसन्न आणि मग त्यांच्यामध्ये शक्ती निर्माण झाली आणि मग ते दानवांशी युद्ध करण्यासाठी, देव दानव यांचं युद्ध झालं. फार मोठी अशी लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये, त्या युद्धामध्ये सगळे दानव हे पराभूत झाले, हरले. आणि ते हरल्यामुळे संपूर्ण विश्वामध्ये सर्वत्र जाहीर झालं की जर का आपण गोंधळाचा कार्यक्रम केला तर कितीही मोठं संकट असलं, किती मोठं अरिष्ट आलं तरी पण ते निघून जातं. आणि म्हणून तेव्हापासून पाचवीचा कार्यक्रम असो, बारशाचा कार्यक्रम असो, गृहप्रवेशाचा कार्यक्रम असो, लग्नाचा कार्यक्रम असो, आणखीन कोणत्याही प्रकारचा शुभ कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घालण्याची प्रथा सुरू झाली की जेणेकरून कोणत्याही प्रकारचं अरिष्ट येऊ नये आणि जर का येत असेल तर ते निर्मूलन व्हावं या हेतून सगळ्या प्रकारच्या शुभ कार्यक्रमामध्ये गोंधळाचा कार्यक्रम हा सुरू झाला.
तुम्ही तुम्ही जो या गोंधळामध्ये सुरुवात केलेली ती केव्हापासून आणि तुमची काहीतरी म्हणजे एक पिढी गेली त्याच्यात?
आमच्या अनेक पिढ्या गोंधळाचे कार्यक्रम करतायत, अनेक पिढ्या. तर आता सध्या तर माझे वडील, मी स्वतः, माझी मुलं, माझी पत्नी, आम्ही सहकुटुंब हा गोंधळाचा कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी करतो. जसं तालुक्यात करतो तसं जिल्ह्यात करतो, तसं राज्यात करतो. एवढेच नव्हे तर राज्याच्या बाहेर देखील आम्ही गोंधळाचे कार्यक्रम करण्यासाठी नेहमी जात असतो. कोणत्याही माणसाने जरी आम्हाला बोलावलं तरी पण त्या ठिकाणी आम्ही जात असतो. विशेष म्हणजे लग्नाचा जर का गोंधळ असेल तर त्या लग्नाच्या गोंधळामध्ये आम्ही सहकुटुंब गेलो तर जेवढे काही देव आहेत तर त्या सर्व देवांना आम्ही त्या ठिकाणी पाचारण करतो, आरती करतो, त्यांची पूजा करतो, जेणेकरून ज्याचा गोंधळ आहे, ज्या माणसाने गोंधळ आयोजित केलेला आहे, लग्नाप्रित्यर्थ असो, पांजी प्रित्यर्थ असो, मुंजी प्रित्यर्थ असो अथवा जागरणा प्रित्यर्थ असो, त्या गोंधळाचे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम करत असतो, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे अरिष्ट येऊ नये म्हणून. तर आज देखील या ठिकाणी आम्ही जे आलेलो आहोत ते अरुण तुकाराम पवार यांच्या चिरंजीवांचं लग्न झालेलं आहे. तर कोणत्याही प्रकारचं अरिष्ट येऊ नये, अडचणी येऊ नयेत आणि येत असल्या तरी पण त्या निर्मूलन व्हाव्यात यासाठी गोंधळाचा कार्यक्रम करण्यासाठी त्यांनी आम्हाला प्राच पाचारण केलं आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि गोंधळाचा कार्यक्रम आता थोड्या वेळात या ठिकाणी सुरू होणार आहे.
तुमच्याशी संपर्क साधण्यासाठी?
आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचा जो नंबर आहे double eight zero five three double five six double five हा आमचा फोन नंबर आहे, म्हणजे मोबाईल नंबर आहे. आणि आमचा जो पत्ता आहे तो मुक्काम डोंगरोली, गोंधळ्याची वाडी, पोस्ट मोरबा, तालुका माणगाव, जिल्हा रायगड हा संपर्काचा आमचा पत्ता आहे.
धन्यवाद.